नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. धाराशिव जिल्ह्यात गेली म्हणजे गुरुवारपासून एका आंदोलनाची आणि त्या आंदोलकाची चर्चा सुरू आहे. आंदोलक आहे सच्चिदानंद पुरी. तो महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या कळंब आगारात कंडक्टर म्हणून, म्हणजे वाहक व वाहक म्हणून कार्यरत आहे आणि त्यानं कळंब शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यानजीकच्या बी एस एन एलच्या जागेत असलेल्या मोबाईल मोबाईलच्या ध्वनिलहरीसाठी जे टावर उभा केलं जातं त्या टावरवर जाऊन त्यानं गुरुवार दिनांक सत्तावीसपासून सका गुरुवार दिनांक सत्तावीस रोजीच्या सकाळी नऊपासून आंदोलन सुरू केलं आहे. सच्चिदान सच्चिदानंदपुरी यांच्या माग मागण्या अशा आहेत की एस टी महामंडळातील कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग द्या, त्यांच्या प्रलंबित मागण्या त्वरित पूर्ण करा आणि त्यांनाही राज्य सरकारी कर्मचारी म्हणून दर्जा द्या, अशा त्या मागण्या आहेत. त्यां त्यांनी टावरवर सुरू केलेलं उपोषण मागे घ्यावं, टावरवरून खाली उतरावं म्हणून गेले तीन दिवस प्रशासन आणि एस टी महामंडळाचे कर्म अधिकारी वर्गही प्रयत्न करत आहेत. परंतु आता त्यांच्या उपोषणाला जवळपास एकोणसत्तर पासष्ट तासाच्या आसपास वेळ झाला असून तरीही त्यांनी अजून आपलं आंदोलन मागे घेतलेलं नाही. या त्यांच्या आंदोलनासंबंधी धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी आज विधानसभेच्या सभागृहात ही प्रश्न उपस्थित केला. त्यावर आता या च प्रश्न उपस्थित केल्यानंतर त्यावर परिवहन मंत्री काय उत्तर देतात याकडेही लक्ष असणार आहे आणि मग जिल्हा प्रशासन आणि एस टी महामंडळ काय करून सचिदा सच्चिदानंद पुरी यांचं उपोषण मागे घ्यायला लावतं याकडे सर्वांच्या नजरा लागून राहिल्या. सच्चिदानंद पुरी हे मूळचे मंगरूळ तालुका कळंब येथील रहिवासी आहेत आणि मंगरूळ हे गाव कळंबपासून अवघ्या दहा एक किलोमीटर दहा बारा किलोमीटरच्या आसपास आहे. त्यांचं सर्व कुटुंब त्या टावरखाली अगदी केविलवाण्या अवस्थेत बसलेलं आज तिथं दिसत आहे.
जिल्ह्यातील मानकेश्वर येथील महादेव मंदिरासाठी भारतीय पुरातत्व विभागाने जवळपास बारा कोटीचा निधी मंजूर केला असून या मंदिराची <clears throat> डागडुजी, त्याला पूर्वीसारखंच रूप देण्याचं क काम आता काही दिवसात सुरू होईल. या निधीमुळे जिल्ह्यातही असणाऱ्या पुरा पुरातन वास्तू, मंदिरं, किल्ले याकडं पुरातत्व विभाग लक्ष देत आहे हे यावरून दिसतंय आणि त्यामुळं जिल्ह्यातील नागरिकांना नागरिकातून समाधानी व्यक्त होत आहे. अनेक वर्षापासून उस्मानाबादचा नाव महाराष्ट्र महाराष्ट्रासह नजीकच्या कर्नाटक राज्यात सतत लोकांसमोर ठेवणारी अशी उस्मानाबाद जनता सहकारी बँक मर्यादित उस्मानाबाद ही बँक आहे. या बँक बँकेचा बँकेची नौ नुक नुकतीच सर्वसा साधारण सभा पार पडली आणि या सभेत बोलताना बँकेचे चेअरमन वसंतरावजी नागदे यांनी बँकेनं जवळपास <clears throat> तीन हजार कोटीपेक्षा जास्त उलाढाल केली असून ही बाब भूषणावह अशी आहे. त्याचबरोबर बँकेने जवळपास अडोतीस कोटी रुपयाच्या दरम्यान नफाही गेल्या वार्षिक वर्षात पूर मिळवला असून बँकेचा एन पी ए शून्य टक्के आहे. बँक आपल्या <clears throat> भागधारकांना आठ टक्के लाभांश देणार असंही या वार्षिक सर्वसाधारण सभेत जनता सहकारी बँकेचे चेअरमन वसंतराव नागदे यांनी जाहीर केलं आहे. दुसरीकडे <clears throat> Osmanabad नगर परिषदेसंबंधी बीड, लातूर, धाराशिव या स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघाचे विधान परिषदेतील आमदार सुरेश धस हे गेली दोन तीन वर्ष सारखी विधान परिषदेत चर्चा उपस्थित करत असतात. धाराशिव नगर परिषदेतील कथित भ्रष्टाचाराचा प्रश्न त्यांनी अनेक दिवसपासून लावून धरला आहे आणि त्याबाबत सभागृहात चर्चा, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनं, नगरविकास मंत्रालयाला निवेदनं हे ते चालू आहे. त्यांनी गेल्या अधिवेशनात या सं धाराशिव नगरपालिकेतील भ्रष्टाचारासंबंधात प्रश्न लावून धरला, लक्षवेधी प्रश्न लाव लक्षवेधी विचारली होती आणि त्यावर त्यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी एस आय टी नेमून त्याची चौकशी करण्यात येईल असं आश्वासन दिलं होतं. आणि आता या ह्याच्यात राज्याचे अव्वर सचिव आवटी यांनी महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक यांना एक पत्र देऊन तात्काळ एस आय टी नेमा आणि चौकशी सुरू करा असा आदेश दिल्याचं वृत्त आहे आणि तसा अध्यादेश पण निघाल्याचं कळतं. आता नेमकं यात काय घडतं, नेमकं यात दोषी कोण आहे की उगाच जाणून बुजून कोणाला तरी टार्गेट करण्यासाठी हे चालू आहे, याचा खऱ्या अर्थानं पारदर्शक चौकशी झाली तर ते पुढे येईल अशीच धाराशिव नगरवासियांची अपेक्षा आहे. जिल्ह्यात अनेक ठिकाणी पेरलेले सोयाबीन उगवलंच नाही अशा शेतकऱ्यांच्या तक्रारी येत आहेत. कळंब तालुक्यातील पाच गावात एका विशिष्ट कंपनीचं सोयाबीन बियाणं उगवलंच नसल्याची तक्रार असून त्या संदर्भात या शेतकऱ्यांनी कृषी विभाग कळंब, तहसीलदार कळंब यांना त्याबाबत त्यांच्याकडे तक्रार पण केली आहे. गेली दोन तीन दिवस तसा हलकासा पाऊस जिल्ह्यात पडत आहे, पण शेतकऱ्यांना अजूनही जोरदार पावसाची अपेक्षा आहे. असो, तुर्तास एवढंच. धन्यवाद.